नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Mh14 news चॅनलमध्ये.
आता आता 2 दिवसापूर्वी जी म्हणजे माहिती मिळाली जी, तर आमच्या इथलीच काळ्यांची एक मुलगी सुनबाई गावची आहे.
धोलवडची सुंदर.
धोलवडची सुनबाई. तर ती आता जी पंढरपूरला दिंडी जाणारी आहे, त्या दिंडीच्या समोर रांगोळीची भव्य प्रमाणात रांगोळी काढण्याचं काम करणार आहे. म्हणजे तिच्या कलेला प्रोत्साहन देणं हे गावाचंही काम आहे.
अरे वा.
तर चांगल्या प्रकारची कला आहे. तर ते दिंडी पुढं चालली असताना ज्या ठिकाणी मुक्कामी किंवा नाश्त्याला थांबते त्या ठिकाणी भव्य अशी त्या रांगोळी काढणार. म्हणजे तिला तिची जी कला आहे ती आदर्शप्रत कला आहे. या वयामध्ये ती रांगोळी काढते चांगल्या प्रकारची. चांगलं आहे ना.
आणि वारकरी संप्रदाय आणि आज आपण इथून पायीवारी म्हटलं तरी पंढरपूर पर्यंत त्या विठ्ठलाला साद घालायला जातो.
म्हणजे गाव ग्रामस्थ पायीवारी पंढरपूर. हा. म्हणजे एक त्या वारीमध्ये ती रांगोळी का का मुलगी काढणार आहे, इतर इतर असणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या ज्या दिंड्या असतील त्या दिंड्यांमध्ये एक आदर्शप्रत घडणारी घटना आहे ती.
बरोबर.
म्हणून ती एक लोकप्रिय होणारच. कशाबद्दल पण तिला आता गरज कशाची आहे?
आता
पण त्यांची कौटुंबिक परिस्थिती गरिबीचीच आहे. तिला आज त्या रांगोळीसाठी जवळजवळ 1 टन रांगोळी लागते आणि त्या रांगोळी तिला 1 लाख रुपये खर्च आहे संपूर्ण. त्या खर्चाला लोकांनी ते खारीचा वाटा का म्हणत थोडा मदत केली तर ते चांगलंच आहे. त्याच्यातून थोडं सपोर्ट चांगला आहे, धोलवडकरांचा चांगला सपोर्ट आहे.
धोलवडकरांचा सपोर्ट आहे का त्यासाठी? आहे ना आपल्या गावातून?
हा, चालू आहे, देण्याचं काम चालू आहे लोकांचं. 100, 200, कोणचं 500 पण मदत करतात लोक, परवानगी मदत करतात.
ज्याच्या त्याच्या परिस्थितीप्रमाणे मदत करतायत सगळे. मग आता धोलवड गावाच्या वतीने काय विनंती कराल तुम्ही त्या पूजाताईसाठी खास?
धोलवड म्हणजे ग्रामस्थांनी तिला सरळ हाताने मदत करावी या कामासाठी आणि तिला या कामासाठी त्या काम करत असताना तिला प्रोत्साहन हे मिळेल. त्या गावाने जर चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं तर तिच्या या कलेला चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन मिळेल.
आणि असेच कलाकार आपल्या जुन्नर तालुक्यातून घडू द्यात, पुढे जाऊ द्यात.
कलाकार हां, त्या
नक्कीच आमचाही सर्वांचा सपोर्ट असणार आहे या कामासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात.